शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. मंत्रिमंडळाच्या बैठकीत 3 मोठे निर्णय. या योजनेची मुदत एका वर्षासाठी वाढवली. मित्रांनो, कोणते 3 मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत, कोणत्या योजनेची मुदत एका वर्षासाठी आणखी वाढवण्यात आलेली आहे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर तुम्ही जर अजून पण आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर चला ही संपूर्ण माहिती आपण समजून घेऊयात. मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज पार पडली. या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचे 3 निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये पुण्यातील टेमघर प्रकल्पाला विकासासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. तसंच अभय योजनेचा कालावधी एका वर्षासाठी वाढवण्यात आला आहे. टेमघर प्रकल्पाला निधी किती येणार आहे? मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील टेमघर प्रकल्पाच्या गळती प्रतिबंधक उपाययोजनेची उर्वरित कामे व धरण मजबूतीकरणाच्या कामांसाठी 315 कोटी 5 लाख रुपयांच्या खर्चास कोयना जलाशयामध्ये बुडीत बंधारे बांधण्यासाठी निधी. मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर व जावळी तालुक्यातील कोयना जलाशयामध्ये बुडीत बंधारे बांधण्याच्या 25 प्रकल्पांसाठी 170 कोटी रुपयांच्या तरतुदीस विशेष बाब म्हणून प्रशासकीय मान्यता देण्यात आली. तसेच अभय योजनेस एक वर्षाची मुदत देखील वाढवण्यात आली. शेती, अकृषिक, निवासी, वाणिज्यिक अथवा औद्योगिक प्रयोजनासाठी तसेच सहकारी गृहनिर्माण संस्थांना भाडेपट्ट्याने किंवा कब्जे हक्काने दिलेल्या शासकीय भोगवटादार वर्ग 2च्या जमिनी भोगवटादार वर्ग 1मध्ये रूपांतरित करताना कमी अधिमूल्य आकारण्याच्या अभय योजनेस एका वर्षाची मुदत वाढवून देण्याचा निर्णय देखील या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे या योजनांचा सामान्य जनतेला सुद्धा फायदा होणार आहे, शेतकऱ्यांना देखील फायदा होणार आहे अशा आपण अपेक्षा करूयात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. परत भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.